लाडकी बहीण योजनेचे काम सुरू आहे. महाराष्ट्र शासनात महाराष्ट्र राज्यात लाडकी बहीण योजनेचे कार्यक्रम सुरू आहेत आणि भरपूरसे दिवाळीचा गिफ्ट, लाडकी बहिणीचे जे दिवाळीचे गिफ्ट आहे ॲडव्हान्स गिफ्ट म्हणून ते भरपूरशा लोकांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. काही लोकांच्या खात्यामध्ये उशिरा येतील, तर त्यांनी हा काम करावा. आधी सर्वात आधी जी तारीख आहे ती तारीख समजून घ्या. दहा ऑक्टोंबर या रोजी तुम तुम्हाला दिवाळीचे जे आधीचे पैसे आहे म्हणजे ॲडव्हान्स म्हणून जी रक्कम येणार आहे ती दहा ऑक्टोंबरला या तारखेला येणार आहे. आणि बाकीच्या महिलांच्या जे रक्कम आलेली नाही, त्यांच्या खात्यात जे जमा झालेले नाही ती रक्कम दहा तारखेपर्यंत तुम्हाला वाट बघायची आहे. दहा तारखेनंतर तुम्हाला दिवाळीमध्ये जे ॲडव्हान्स गिफ्ट मिळणार होतं दिवाळीचं ते तुम्हाला दहा ऑक्टोंबर रोजी मिळणार आहेत. जर दहा ऑक्टोंबर रोजी आलेले नाहीत तर कमीत कमी तुम्हाला पंधरा ऑक्टोंबरपर्यंत, कमीत कमी वीस ऑक्टोंबरपर्यंत वाट पाहायची आहे. ज्या महिलांना आले नाहीत त्या महिलांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा आणि ज्यांना आलेत त्यांनीसुद्धा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा की आम्हाला इतक्या इतक्या वाजता इतक्या इतक्या रक्कम आमच्या खात्यात जमा झालेल्या आहेत. कमेंट करून मला नक्की कळवा.